बाई बसाया बसकार छत्रंजीचा ग चांद इवान, छत्रंजीचा व जीचा व चांद इवाय, छत्रंजीचा व चांद इवान बस बाईच्या बाईच्या बंद इवाय, बस बाईच्या बाईच्या बंद इवाय. बाई बसाया बसकार वरकडा लाग टाक पोतय, वरकडा लाग ड लाग टाक पोतय, वरकडा लाग टाक पोतन माझ्या नेनन त्या बाळाईला चौरंग टाक ग टाक ग डाळ जतय, चौरंग टाक ग टाक ग डाळ जतय. माझ्या घरला पावईना जाऊ मालने तुझा माझान, जाऊ मालने मालने तुझा माझान, जाऊ मालने तुझा माझान टाकू अंगणी अंगणी जोड बाजाय, टाकू अंगणी अंगणी जोड बाजाय. बाईने नंत्या मोराळ्याची नको करू ग हार आटन, नको करू ग करू ग हार आट, नको करू ग हार आटन कंता शेजारी शेजारी टाक पाट, कंता शेजारीन शेजारी टाक पाट. जाऊ मालगणीचा भाऊ मला पुसतो आडनावून, मला पुसतो पुसतो आडनावून, मला पुसतो आडनाऊ तुझी बहीण रे बहीण रे माझी जाऊन, तुझी बहीण रे बहीण रे माझी जाऊन. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.